अवघ्या महाराष्ट्राचे लाडके भाऊजी म्हणजे आदेश भाऊजी यावेळेला माहीम मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. आता आदेश भाऊजी जेव्हा निवडणूक लढवत आहेत तेव्हा साहजिकच त्यांच्या सौभाग्यवती सुचित्रा ज्या आहेत त्या प्रचाराला उतरल्या नाही तरच नवल आहे. सुचित्राजी, मला सांगा की कसा वाटतोय प्रचार?
लोकांचं प्रचंड प्रेम आहे. अ, इतके दिवस असं वाटत होतं की आपण नुसतं टी व्हीच्या माध्यमातून लोकांना भेटतो तर लोकांचा कसा रिस्पॉन्स असेल. मला वाटतं काही नेते सोडले तर आदेशला नावं ठेवणारी लोकच नाही आहेत. सगळेजण हेच सांगतायत की adesh bandekar ते स्वतः जर या क्षेत्रात उतरलेले आहेत तर आम्हाला त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत.
सुचित्राजी जे आहेत त्या फक्त स्टार प्रचारक नाही आहेत तर त्या ॲक्ट्रेस सुद्धा आहेत आणि त्यांनी विविध मालिकांच्या माध्यमातून त्या तुमच्या घरापर्यंत सुद्धा पोहोचल्यात. मला सांगा की रील लाईफमध्ये तुम्ही वेगवेगळे कॅरेक्टर साकारताय, पण रिअल लाईफमध्ये आदेशजींच्या पत्नी म्हणून जेव्हा प्रचाराला उतरतायत किती फरक जाणवतो?
खूप बरं वाटतं, कारण इतके दिवस मी एका ॲक्टरची पत्नी होते, होम मिनिस्टर म्हणून जो घराघरात पोहोचला होता त्याची बायको होते. पण मला आता प्रत्येकाच्या घरी जाताना हे जाणवतंय की पाच वर्षात आदेशने किती लोकांचं प्रेम कमवलेलं आहे.
नक्कीच एवढ्या बाया जेव्हा आपल्या नवऱ्याचं एवढं कौतुक करतात कुठेतरी जेलसी फील होतंय?
नाही, मला मुळीच जेलसी वाटत नाही, कारण आदेश नात्यांमध्ये कधीच गल्लत करत नाही. त्याला प्रत्येक नात्याची जाण असते. तो जेव्हा समोरच्या स्त्रीला वहिनी म्हणतो तेव्हा त्या वहिनीचं पावित्र्य आणि त्या तिच्याबद्दल असणारा आदर हा त्याला पक्का माहिती असतो. होम मिनिस्टरच्या माध्यमातून पैठणी लोकांना देत होता ना, तेव्हा हे जे नेते नावं ठेवतायत की बांदेकर काय फक्त साड्या वाटणार, त्या नेत्यांना त्या बाईच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि डोळ्यात असणारे अश्रू, आनंद अश्रू हे कधी दिसले नाहीत, कारण साडी पलीकडे त्या नेत्याची नजरच गेली नाही असं मी म्हणेन.
एक स्त्री म्हणून तुम्ही आदेशजींना काय काय सूचना केल्या आहेत की महिलांच्या बाबतीत हे कार्य करणं जास्त गरजेचं आहे, असं काही सूचना केल्या आहेत आपण?
ॲक्च्युली त्याला सूचना करण्याआधी तो स्वतः पाच ते सहा लाख किलोमीटरचा प्रवास पूर्ण महाराष्ट्रात त्याने केलेला आहे. म्हणजे प्रॉब्लेम्स माहिती असण्यासाठी तो काही नवखा नाही आहे, त्याला घराघरातले सगळे प्रॉब्लेम्स माहिती आहेत.
एक पत्नीचा रोल जर आपण सोडला तर एक सामान्य स्त्री म्हणून तुम्हाला काय वाटतं, आदेशजी निवडून आले तर त्यांनी सगळ्यात पहिलं कुठलं कार्य करावं?
आदेश निवडून आला तर सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हास्य येईल ह्याची मला पूर्ण पूर्ण खात्री आहे आणि ते हास्य आयुष्यभर टिकवून ठेवण्यासाठी तो नक्की प्रयत्न करेल ह्याची मला खात्री.